मुलांचा संसार आपल्यामुळे फिस्कटतोय हे मोठ्यांनी कसे ओळखावे? मुलांचा संसार फिस्कटतोय याची जाणीव अनेकदा घरातल्या मोठ्यांना उशिरा होते, कारण आपली भूमिका आपल्याला नेहमीच भलं करणारी वाटत असते. मानसशास्त्र मात्र असं सांगतं की चांगल्या हेतूने केलेल्या काही गोष्टीही नात्यांमध्ये ताण निर्माण करू शकतात. विशेषतः लग्नानंतर मुलांच्या आयुष्यात जास्त हस्तक्षेप झाल्यास त्याचा परिणाम थेट संसारावर होतो. सर्वात पहिली खूण म्हणजे संवादात येणारा बदल. आधी मुलगा किंवा मुलगी मोकळेपणाने बोलायची, रोजच्या घडामोडी सांगायची, पण हळूहळू संवाद कमी होतो. प्रश्न विचारले की टाळणारी उत्तरं मिळतात. मानसशास्त्रात याला इमोशनल विड्रॉवल म्हटलं जातं. व्यक्तीला असं वाटायला लागतं की बोललं तर गैरसमज होतील, त्यामुळे ती शांत राहणं पसंत करते. हे शांतपण अनेकदा समाधानाचं नसतं, तर दडपणाचं लक्षण असतं. दुसरी महत्त्वाची खूण म्हणजे जोडीदाराबद्दल वाढलेली तक्रार. जर मुलगा किंवा मुलगी सतत आपल्या जोडीदाराच्या चुका सांगत असेल, त्याची किंवा तिची प्रतिमा तुमच्यासमोर नकारात्मक रंगात मांडत असेल, तर हे धोक्याचं चिन्ह असू शकतं. संशोधन असं सांगतं की जेव्हा घरातले मोठे नकळत एका बाजूने सहानुभूती दाखवतात, तेव्हा जोडप्यांमधील विश्वास कमी होतो, जोडीदार बाहेरचा असल्याची भावना निर्माण होते. तिसरी खूण म्हणजे निर्णय क्षमतेत आलेला गोंधळ. संसारातले छोटे मोठे निर्णय आधी जोडपी एकत्र घेत होती, पण आता प्रत्येक निर्णयांसाठी घरातल्या मोठ्यांचा सल्ला आवश्यक वाटू लागतो. मानसशास्त्रानुसार याला डिपेंडंट डायनामिक म्हणतात. यामुळे जोडप्यांचं आत्मविश्वासाने निर्णय घेणं कमी होतं आणि जबाबदारीचं संतुलन बिघडतं. चौथी खूण म्हणजे सतत तुलना. आमच्याकडे असं नव्हतं, तुझ्या वहिनीने असं केलं होतं, फलाण्याच्या मुलीला बघ. अशा तुलना जर घरात सतत होत असतील तर त्या संसारासाठी विषासारख्या ठरतात. संशोधनात आढळलं आहे की तुलना ही व्यक्तीच्या आत्ममूल्यावर थेट आघात करते. जोडीदाराला कमीपणा वाटायला लागतो आणि नात्यात दुरावा निर्माण होतो. पाचवी खूण म्हणजे मुलांच्या वागण्यात आलेली चिडचिड किंवा आक्रमकता. लहान सहान विषयांवर राग येणं, घरातल्या चर्चांपासून दूर पळणं, उशिरा घरी येणं किंवा जास्त वेळ बाहेर राहणं ही टाळण्याची लक्षणं असू शकतात. मानसशास्त्रात याला अवॉइडन्स बिहेवियर म्हटलं जातं. व्यक्ती ताणापासून दूर राहण्यासाठी अशा पद्धती वापरते. सहावी खूण म्हणजे भावनिक आधारासाठी बाहेरची माणसं शोधणं. जर तुमचं मूल आपल्या जोडीदाराऐवजी मित्र, ऑफिसमधले लोक किंवा सोशल मीडियावर जास्त भावनिक गुंतवणूक करत असेल, तर याचा अर्थ घरात सुरक्षित वाटत नाही. संशोधन सांगतं की भावनिक सुरक्षितता नसली की व्यक्ती पर्यायी आधार शोधते. घरातल्या मोठ्यांनी एक गोष्ट समजून घेणं फार महत्त्वाचं आहे की संसार हा दोन व्यक्तींमधील प्राथमिक नातं आहे. पालकांची भूमिका सहाय्यक असते, नियंत्रण करणारी नाही. मदत आणि हस्तक्षेप यामध्ये खूप सूक्ष्म फरक असतो. सल्ला विचारल्याशिवाय दिला जात असेल तर तो सल्ला हळूहळू दबाव बनतो. स्वतःची भूमिका तपासण्यासाठी काही प्रश्न स्वतःला विचारता येतात. आपण मुलाच्या जोडीदाराबद्दल इतरांसमोर नकारात्मक बोलतो का? निर्णय घेताना आपण शेवटचा शब्द स्वतःचा असावा असा आग्रह धरतो का? मुलगा किंवा मुलगी वेगळं मत मांडल्यावर आपल्याला राग येतो का? या प्रश्नांची उत्तरं प्रामाणिकपणे हो अशी येत असतील तर थांबून विचार करण्याची वेळ आलेली असते.
मानसशास्त्रीय संशोधनानुसार जे पालक मुलांच्या सीमांचा आदर करतात त्यांचं नातं अधिक सुदृढ राहतं. सीमांचा अर्थ दूर जाणं नसतो, तर योग्य अंतर ठेवणं असतं. गरज असेल तेव्हा आधार देणं आणि उगाच हस्तक्षेप न करणं हीच समतोल भूमिका आहे. शेवटी मुलांचा संसार टिकावा असं खरंच वाटत असेल तर मोठ्यांनी आपण काय बरोबर करतो यापेक्षा आपल्यामुळे काय बिघडू शकतंय हा प्रश्न स्वतःला विचारायला हवा. कारण अनेकदा नातं तुटण्यामागे वाईट हेतू नसतात, तर अतिप्रेम आणि अतिनियंत्रण असतं. हे ओळखणं हीच पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय सुचवू शकता, त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.